नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. गुजरात विमान अपघातात सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस जणांचा मृत्यू. एपी वृत्तसंस्थेचं हादरवणारं वृत्त. अहमदाबाद, गुजरातमधील अहमदाबाद विमान दुर्घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे आणि अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. दोनशे बेचाळीस प्रवाशांसह अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण घेतलेलं विमान सात मिनिटात खाली कोसळले. विमान दुर्घटनेचं वृत्त समोर येताच विमानातील प्रवाशांसाठी प्रार्थना होऊ लागल्या. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने आणि बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेत मदतीला सुरुवात केली. मात्र या दुर्घटनेचा व्हिडिओ पाहून मनात जी शंका न राहून येत होती, अखेर तेच घडलं. एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनर सातशे सत्त्याऐंशी विमानातील सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. एपी न्यूजने या संदर्भातील वृत्त दिलेलं असून गुजरातमधील पोलीस आयुक्तांशी संवाद साधल्यानंतर ही माहिती समोर येते. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेत विमानातील सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त असोसिएट प्रेस वृत्तसंस्थेनं दिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा प्रवास करत होते. एअर इंडियाचं बोईंग ड्रीमलायनर सातशे सत्त्याऐंशी हे विमान अहमदाबादवरून लंडनकडे निघालं होतं. दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी विमानानं लंडनसाठी उड्डाण केल्यानंतर अवघ्या सात मिनिटात हे विमान कोसळलं. विमानाने हवेत टेकऑफ घेतल्यानंतर जवळच असलेल्या मेघानीनगर या दाट लोकवस्तीच्या भागात जाऊन हे विमान कोसळलं. या विमानात बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी प्रवास करत होते. क्रू मेंबर्समध्ये मुंबईकर अपर्णा महाडिक यासुद्धा होत्या. अपर्णा महाडिक या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरेंचे भाचे अमोल यांच्या पत्नी होत. Bureau report, S P N Marathi, Ahmedabad. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.